नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. छुपं युध्द करणाऱ्या देशांनी हे युध्द थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. दहशतवादी गटांचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानवरचा दबाव वाढवला. उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले वीर जवान विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण - डोंबिवली आणि औरंगाबाद राज्यातल्या या 5 शहरांचा केंद्र सरकारच्या 27 स्मार्ट सिटीमध्ये समावेश. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याला भेट देणार. आणि मुंबई परिसरात कालपासून जोरदार पाऊस, पालघर मुंबई रेल्वे मार्गावर पाणी साचल्यामुळे पहाटे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. आणि आता सविस्तर वृत्त. छुप्या युद्धामध्ये गुंतलेल्या देशांनी हे युद्ध थांबवावं असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी दिला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेसमोर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून आपलं शेवटचं भाषण करताना ओबामा यांनी जागतिक शांततेवर भर दिला. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचं आणि दहशतवादाचं उच्चाटन करण्याचं आवाहन त्यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं. संपूर्ण मानव जमातीमध्ये परस्परांविषयी बंधुभाव निर्माण करणाऱ्या सहिष्णुतेचा अंगीकार करावा असं त्यांनी सुचवलं. हे जग अण्वस्त्रमुक्त झालं पाहिजे आणि यापुढच्या काळात कोणत्याही देशानं अणुचाचणी करू नये अशी अपेक्षा बराक ओबामा यांनी व्यक्त केली. दरम्यान पाकिस्तानच्या कुरापतखोर वृत्तीला आळा घालण्यासाठी आणि त्याला वेगळं पाडण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये सहमती निर्माण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश येत आहे. भारताने उपस्थित केलेल्या या मुद्द्याला जगभरातून पाठबळ मिळत आहे. अनेक देशांनी उरी हल्ल्याचा निषेध करताना दहशतवादी गटांविरोधात कारवाई करावी असं पाकिस्तानला सांगितलं आहे. आपल्या भूमीवरून सक्रिय असलेल्या दहशतवादी गटांविरोधात पाकिस्ताननं अतिरिक्त मोहीम राबवावी असं अमेरिकेनं म्हटलं आहे. हे गट केवळ पाकिस्तानसाठी नव्हे तर शेजारी देशांसाठी देखील धोकादायक असल्याचं अमेरिकेनं लक्ष वेधलं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताच्या पाठीशी असल्याची घोषणा जर्मनीने केली आहे, तर रशियानं देखील यापुढच्या काळात पाकिस्तानबरोबर होणारे कार्यक्रम स्थगित केले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या उरी विभागात घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं काल 10 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पाकव्याप्त काश्मीरमधून उरी विभागातल्या लचीपोरा इथे नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी दहशतवाद्यांचा हा गट घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना लष्करानं शरण यायला सांगितलं असता स्वयंचलित शस्त्रास्त्रामधून त्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला लष्करानं चोख प्रत्युत्तर देत 10 दहशतवाद्यांना ठार केलं.
जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळी राष्ट्रीय तपास संस्थेच्या 6 सदस्यीय पथकाचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी प्रथमच शीघ्र ज्वालाग्राही स्फोटक द्रव्य वापरल्याचं समोर आलं आहे. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून जैश ए मोहम्मदच्या या 4 दहशतवाद्यांच्या डीएनएचे नमुने घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या हल्ल्यात लष्कराचे 18 जवान शहीद झाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृह मंत्रालयाचे सचिव राजीव महर्षी श्रीनगरमध्ये असून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. दहशतवाद्यांसंदर्भात पाकिस्तानला एकाकी पाडून त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण जगानं एकवटायला हवं, असं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. दहशतवादाला मदत करणं, पाकिस्तान दहशतवाद हे राष्ट्रीय धोरण असल्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना आर्थिक पाठबळ पुरवत आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान पाकिस्ताननं आपल्या हद्दीतल्या दहशतवादी गटांविरोधात आणखीन कठोर पावलं उचलावी यासाठी पाकिस्तानवर दबाव कायम ठेवू, असं अमेरिकेनं म्हटलं आहे. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष एम सिरिसेना यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क साधून उरी हल्ल्याचा निषेध केला आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात 18 जवानांना वीरमरण आल्यावर भारतानं दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद करावी अशी मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या 33व्या सत्रामध्ये केली आहे. पाकिस्ताननं दहशतवादाला पाठबळ देणं थांबवावं आणि अवैधरित्या बळकवलेल्या पाकव्याप्त काश्मीरचा ताबा सोडावा अशी मागणीही भारतानं केली आहे. जिनिव्हा इथे संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानव हक्क परिषदेच्या सत्रात उत्तर देण्याचा हक्क बजावताना भारतानं ही मागणी केली आहे. बलुचिस्तान, खैबर पख्तून आणि सिंध प्रांतात मानवाधिकारांचं उल्लंघन आणि हिंदूंसह अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दाही भारतानं ठळकपणे मांडला आहे. पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तानसह पाकिस्तानच्या इतर भागातही मानवाधिकारांची पायमल्ली होत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करत यामुळे संपूर्ण प्रदेशाच्या स्थैर्यावर विपरीत परिणाम होत असल्याचंही भारतानं म्हटलं आहे. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या 4 जवानांना वीरमरण आलं. यात शहीद झालेले विकास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात काल दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना अखेरचा भावपूर्ण निरोप दिला.
अत्यंत विपरीत परिस्थितीत त्यांनी संघर्ष केला. वडील सुद्धा सेवानिवृत्त मिलिटरीचे कर्मचारी होते आणि त्यांच्या घराण्याला परंपरा आहे, त्यागाची बलिदानाची परंपरा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचंही शहीद होणं हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे.
त्यांनी जे या पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण भारताचा गर्व आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा गर्व आहे, तो आमच्या मुलासारखा आमच्या म्हणजे असा हृदयात आहे आणि त्याचं सांगावं कौतुक तेवढं कमीच आहे.
विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच लान्सनायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर काल सकाळी साताऱ्यामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रुनयनांनी निरोप दिला. याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिवावर नाशिक जिल्ह्यातल्या खडांगळी इथे लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या इतर जवानांवरही त्यांच्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू आणि काश्मीरमधील उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना धुळे इथे मेणबत्ती मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंच या संस्थेनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. यात धुळे शहर परिसरातले सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याचा तसंच पाकिस्तानचा यावेळी निषेध करण्यात आला. देशातल्या 12 राज्यातल्या 27 स्मार्ट सिटीची नावं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल नवी दिल्लीत जाहीर केली. यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली, औरंगाबाद या 5 शहरांचा समावेश आहे. आग्रा, अजमेर, अमृतसर, ग्वाल्हेर, हुबळी धारवाड, जालंधर, कोटा, कानपूर, कोहिमा, मंगलोर, मदुराई, रुरकेला, तंजावर, तिरुपती, उज्जैन, वडोदरा, वाराणसी, वेल्लोर, शिवमोगा, नामची, सालेम आणि तुमकूर या शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला आहे. स्मार्ट शहरांची ही तिसरी यादी आहे.
डाळींच्या किरकोळ दरांमध्ये घसरण सुरूच असून त्यासाठी सरकारच्या वतीनं अनेक महत्त्वाची पावलं उचलण्यात आली आहेत. एकीकडे डाळींची आयात सुरू असून दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी सरकारकडून डाळीच्या हमीभावातही वाढ करण्यात आली आहे. डाळ उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नयेत याचीही काळजी सरकार घेत आहे. त्यासाठी नाफेडच्या वतीनं देशभरात डाळ खरेदी केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. या जिल्ह्यातल्या जव्हार आणि मोखाडा तालुक्याला त्या भेट देणार आहेत. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी ही माहिती दिली. त्यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा प्रशासनानं कोच आणि कळमवाडी या गावात दिलेले जमावबंदीचे आदेश मागे घेण्यात आले आहेत. मात्र त्यापूर्वीच पोलीस अधीक्षकांनी या भागात जमावबंदीचे आदेश जारी केले असून ते कायम ठेवण्यात आले आहेत. या दौऱ्यामध्ये पंकजा मुंडे तिथल्या ग्रामस्थांशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. दरम्यान कुपोषण आणि बालमृत्यू रोखण्याच्या दृष्टीने महिला आणि बालविकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि आदिवासी विकास विभाग एकत्रितरित्या आणि समन्वयानं काम करत आहे, असं पंकजा मुंडे यांनी काल मंत्रालयात झालेल्या बैठकीनंतर वार्ताहर परिषदेमध्ये माहिती दिली. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी नाही, मात्र त्याचा दुरुपयोग थांबला पाहिजे, यासाठी कायद्यात कालानुरूप बदल करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा समाजाच्या प्रक्षोभाला आरक्षणासह कोपर्डी बलात्कार, रोजगार ही कारणंही असल्याचं त्यांनी सांगितलं. पठाणकोट किंवा उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं तरच जवानांचं आत्मबल वाढेल आणि दहशतवाद्यांना जरब बसेल, असं चव्हाण म्हणाले. विधिमंडळाची मान्यता न घेता मूल्यवर्धित कराची अंमलबजावणी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना अद्याप दुष्काळाच्या नावाखाली पेट्रोल आणि डिझेलवर लावला जात असलेला अधिभार त्वरित मागे घ्यावा, अशी मागणीही त्यांनी केली. धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केल्यानं त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यावेळी सुमारे 500 शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. अक्कलपाडा धरणाच्या डावा कालवा परिसरातल्या शेतकऱ्यांचं धरणाच्या पाण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यापूर्वी त्यांनी 5 तास रास्ता रोको केल्यावर पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं आंदोलनकर्ते शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आग्रही होते. काल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करताना आंदोलनाला हिंसक वळण लागलं.
शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करणं ही काळाची गरज असल्याचं मत वाशिम आत्मा या प्रकल्पाचे संचालक डॉक्टर BL Jadhav यांनी व्यक्त केलं. वाशिम जिल्ह्यातल्या कामरगाव इथे युवा रुरल असोसिएशनच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. पाणी अडवणं, पाणी जिरवणं, शाश्वत शेती करणं आणि रासायनिक खतामुळे शेतीची मोठ्या प्रमाणावर धूप झाली असून ती थांबवण्यासाठी शेतीमधल्या मातीचं परीक्षण करावं असं आवाहनही डॉक्टर जाधव यांनी केलं. संघटनेचे संचालक दत्ता पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी नाबार्डचे जिल्हा उपव्यवस्थापक विजय खंडरे, कीडशास्त्रज्ञ डॉक्टर RS Dawate, नीट फाउंडेशनचे लक्ष्मीकांत पडोळे आदींनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. मुंबई परिसरात पावसाची संततधार आजही सुरूच आहे. काल रात्रीपासून मुंबईसह उपनगरात पाऊस पडत आहे. ठाणे, पालघर जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम आहे. सतत पडत असलेल्या पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला असून पालघर इथे रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळे लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द कराव्या लागल्या, तर काही गाड्या उशिराने धावत होत्या. मात्र आता रेल्वेचं वेळापत्रक हळूहळू पूर्वपदावर येत आहे. डहाणूमधल्या दोडीयावडा झाईखाडी यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे इथल्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. राज्यात काही भागातही पाऊस पडत आहे. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छुपं युद्ध करणाऱ्या देशांनी हे युद्ध थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. दहशतवादी गटांचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानवरचा दबाव वाढवला. उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले वीर जवान विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद राज्यातल्या या 5 शहरांचा केंद्र सरकारच्या 27 स्मार्ट सिटीमध्ये समावेश. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याला भेट देणार. आणि मुंबई परिसरात कालपासून जोरदार पाऊस, पालघर मुंबई रेल्वे मार्गावर पाणी साचल्यामुळे पहाटे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.